सोशल मीडियावर सध्या एका बाबांचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतो आहे. आता बाबा म्हटलं की चमत्कार आलाच. खरं तर बाबा आणि चमत्कार हे आता समीकरणच झालं आहे. मग त्याला हे बाबा तरी कसे अपवाद ठरतील? हे बाबा काय करतात तर चालता पंखा हाताने थांबवतात. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये बॅकग्राऊंडला या बाबांची महती सांगणारं गाणंसुद्धा वाजत आहे. त्यातच त्यांचे भक्तमंडळी त्यांना उचलून वर धरतात. मग हे बाबा फिरणारा सिलिंग फॅन हाताने थांबवण्याची किमया करतात. फॅन स्थिर झाला की लागलीच ते आपला हात भक्तांच्या डोक्यावर ठेवून त्यांना आशीर्वाद देतात. आता त्यांचा हा चमत्कार लोकांनाही कळायला हवा म्हणून त्यातलाच एक भक्त त्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती शेअर करतो. मग काय, सोशल मीडियावरचे नेटकरी या व्हिडिओवर कसे रिॲक्ट करत आहेत हे मी वेगळं सांगायची गरज नाही. पण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेकांच्या मनात प्रश्न निर्माण झाले असतील की हे बाबा नेमके आहेत तरी कोण, ते नेमके करतात तरी काय आणि हा व्हिडिओ नेमका कुठला आहे? तुमच्या याच प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर व्हायरल होत असलेल्या या बाबांचं नाव आहे लड्डू मुत्या स्वामी. ते कर्नाटक राज्यातील रहिवासी असून त्यांच्या भागात ते खूप प्रसिद्ध असल्याचं सांगितलं जातं. वास्तविक हे बाबा एक प्रवचनकार आहेत. ते कर्नाटकातील बागलकोट भागात प्रवचन देण्याचं काम करतात. त्यांचं प्रवचन ऐकण्यासाठी परिसरातील नागरिक मोठी गर्दी करतात. मुत्यास्वामी हे आपल्या प्रवचनातून लोकांना जीवन जगण्याविषयी मार्गदर्शन करतात. समाजात प्रत्येकाने चांगलं काम केलं पाहिजे, यामुळं आपल्या जीवनाचं सार्थक होतं. जर प्रत्येकजण आनंदी असेल तर आयुष्य सुंदर होईल. आयुष्यात कठीण प्रसंग उभे राहिल्यास संपूर्ण विश्वासाने त्याला सामोरं जाण्याचं धैर्य विकसित केलं पाहिजे, असं हे मुत्यास्वामी प्रवचनातून सांगत असतात आणि चालता फॅन हाताने थांबवून भक्तांना आशीर्वाद देतात. त्यांचा हा व्हिडिओ पाहून अनेकांनी असेच व्हिडिओ बनवून सोशल मीडियावरती शेअर केले आहेत. त्यामुळं मुत्यास्वामींचे हे व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाले आहेत. फक्त व्हायरलच झाले नाही तर त्यांच्या या व्हिडिओमुळं त्यांचे फॉलोअर्स देखील वाढले आहेत. पण असं असलं तरीही दुसरीकडं मात्र काही लोक त्यांना ट्रोल करत आहेत. तर असे हे मुत्यास्वामी एकीकडं ट्रोल जरी होत असले तरी दुसरीकडं मात्र या पंख्याच्या व्हिडिओने त्यांना प्रचंड प्रसिद्धी मिळवून दिली. तर फिरता पंखा थांबवणाऱ्या या मुत्यास्वामींच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.